मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये बघा आनंद कसा शोधायचा असतो. एका स्त्रीची एक सवय होती की ती रोज झोपण्या अगोदर आपला दिवसभराचा आनंद एका वहीत लिहित असे. एका रात्री तिने लिहिले की मी फार सुखी समाधानी आहे. माझा पती रात्रभर फार मोठ्याने घोरतो, कारण काय तर त्याला गाढ म्हणजे सुखाची झोप लागते. ही ईश्वराची कृपा आहे. मी फार सुखी समाधानी आहे. माझा मुलगा सकाळी माझ्याबरोबर भांडतो. त्याला रोज रात्रभर मच्छर खटमल झोपून देत नाही, म्हणजेच तो रात्री घरी असतो, आवारागर्दीत नसतो, वाईट वागत नाही. ही ईश्वराची कृपा आहे. मी फार सुखी समाधानी आहे. दर महिन्याला लाईट बिल, गॅस, पेट्रोल, पाणी वगैरेची बिलं भरताना माझी दमछाक होते, पण म्हणजेच सर्व गोष्टी माझ्याकडे आहेत, त्या वस्तू वापरत आहेत. जर या वस्तू माझ्याकडे नसत्या तर हे जगणे किती अवघड झाले असते. ही माझ्यावर ईश्वराची कृपाच आहे. मी फार सुखी समाधानी आहे. दिवस संपेपर्यंत माझे थकून फार हाल होतात, पण माझ्याकडे दिवसभर काम कष्ट करण्याची ताकद आणि बळ आहे आणि ज्यांच्यासाठी मेहनत करावी अशी माणसे आहेत. हीच माझ्यावर ईश्वराची कृपा आहे. मी फार सुखी समाधानी आहे. रोज मला घरातील केर कचरा काढून घर साफ स्वच्छ करावे लागते आणि दरवाजा खिडक्या साफ कराव्या लागतात. खरंच देवाची माझ्यावर खूप कृपा आहे की माझ्याकडे स्वतःचे मोठे घर आहे. ज्याच्याकडे घर नाही, छत नाही, त्याचे काय हाल होत असतील. मी फार सुखी समाधानी आहे. कधीतरी लहान मोठा आजार होतो, पण लगेच बरी होते. माझे आरोग्य चांगले आहे, ही माझ्यावर ईश्वराची कृपा आहे. मी फार सुखी समाधानी आहे. प्रत्येक सणाला भेट देताना माझी पर्स रिकामी होते, म्हणजेच माझ्याजवळ माझ्यावर प्रेम करणारे लोक आहेत, माझे नातेवाईक, मित्र, ज्यांना मी भेट देऊ शकते. जर हे लोक नसते तर जीवन किती वैराण झाले असते. ही ईश्वराची कृपा आहे. मी फार सुखी समाधानी आहे. रोज पहाटे अलार्म वाजला की मी उठते, म्हणजेच मला रोज नवीन सकाळ पाहायला भेटते. ही ईश्वराचीच कृपा आहे. जगण्याच्या या फॉर्म्युल्यावर अंमल करत आपल्या आणि आपल्या लोकांचे जीवन आनंदमयी बनवले पाहिजे. छोट्या मोठ्या दुःखात, संकटात, त्रासातून सुखाचा शोध घ्या, आनंद शोधा. अशा या माझ्या ईश्वराचे मी आभार मानतो. ब्रह्मांडात जी ऊर्जा ठासून भरलेली आहे तिचा एक नियम आहे की तुम्ही आनंदी राहून जितक्या प्रमाणात ऋण व्यक्त कराल त्यापेक्षा जास्त प्रमाणात तुमच्यावर ऋण व्यक्त करण्याचे प्रसंग येतच राहतील. यातून आपल्याला काय शिकायला भेटते? सुख शोधून सापडत नसते, त्याला प्रत्येक गोष्टीत बघण्याची दृष्टी असावी लागते.